श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याची वेळ येईल असं वाटलं नव्हतं किंवा असा व्हिडिओ करावा असं मनातही नव्हतं. आपण राजकारणात खूपसे नसलो तरी काही नेते किंवा काही उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, प्रधानमंत्री असतील, ते आपल्या काळजावर कायमच घर करून जातात. म्हणजेच आपल्या हृदयात त्यांच्यासाठी एक कोपरा कायम असतो. अशातलेच आहेत आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. आज त्यांचे विमानाच्या अपघातामध्ये दुःखद निधन झाले. खरंच फार हळहळ व्यक्त होते. फारसं वय नव्हतं, व्यक्तिमत्व चांगलं होतं, कामही कायम चांगलं होतं. या विषयावर जास्त काही बोलू शकत नाही, कारण त्यांच्या कुटुंबाला आणि आपल्या सर्व जनतेलाच माहिती आहे की आपल्याला या विषयावर किती दुःख होत आहे ते. तसं तर हे वर्ष सूर्याचे आहे, अग्नी भडकणार आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आपल्याला जेवढे जपता येईल तेवढे आपण यावर्षी जपायचेच आहे. आणि त्याचीच ही एक झलक आहे की विमानाच्या अपघाताने अतिशय वाईट सुरुवात झाली आहे किंवा एक हिरा आपण गवसलाय वर्षाच्या सुरुवातीच्या महिन्यालाच, असं म्हणायला हरकत नाही. खरंच म्हणजे महाराजांनी त्यांच्या आत्म्याला शांती देऊ दे आणि त्यांच्या कुटुंबाला खरंच खूप अवघड आहे तरीही थोडंसं सावरण्यासाठी एक ताकद देऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. प्रत्येकाने आज देवासमोर संध्याकाळी जेव्हा दिवा लावतो तेव्हा 5 मिनिट शांत बसा आणि एक माळ महाराजांची नक्की आपण एवढं तरी काम आपण देशासाठी किंवा आपल्या या उपमुख्यमंत्रींसाठी करू शकतो असं मला वाटतं. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पगार शिल्लक राहत नाही किंवा महिना अखेरीला खूप चणचण भासते असं प्रत्येकीचंच म्हणणं आहे. म्हणजे जवळजवळ जर आपल्याला 90 कमेंट असतील तर त्यातल्या 80 कमेंट तर याच असतात की ताई आम्हाला महिना अखेर आली किंवा आम्ही कितीही पैसा कमवतो पण घरामध्ये 1 रुपया शिल्लक राहत नाही आणि वरती कर्ज होतं. तर असं का होतं, आपण नक्की कुठं चुकतो किंवा यासाठी काय उपाय सेवा केल्या पाहिजेत हेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जास्तीत जास्त फ्रीमध्ये उपाय द्यावेत किंवा मला ज्या माहीत आहेत, मी ज्या करते, मला ज्यांना फरक पडतो अशा सेवा तुम्हाला द्याव्यात असा माझा प्रयत्न असतो. मात्र तरीही काही जणांनी व्हिडिओ मिस केलेले असतात. जसं की आपल्याला रोज समजा आपले 10 सबस्क्रायबर वाढतायत तर त्या नवीन 10 सबस्क्रायबरला माहीत नसतं की आपण हे जुने व्हिडिओ पण केलेले आहेत. म्हणून माझा एक प्रयत्न असतो की मधून अधून त्याच त्याच विषयावर पुन्हा व्हिडिओ करणे आणि नवीन नवीन तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणे.
तर सगळ्यात आधी लक्षात घ्या, पैशाची चणचण आपल्याला केव्हा भासते किंवा पैसा कायम कमी कधी पडतो, तर आपला शुक्र ग्रह खराब असेल. तसं तर कोणताही ग्रह खराब असेल ना तरीही आपल्याला पैशाची चणचण भासते, कारण प्रत्येक ग्रह आपल्याला काहीतरी देत असतो. बुध जसं बुद्धी देत असतो, गुरु जसं गुरुबळ देत असतो, तसं शुक्र आपल्याला लक्ष्मी लक्झरी देत असतो. असे प्रत्येक ग्रहाचं आपलं आपलं एक महत्त्व आहे. म्हणून आपल्या ग्रहांना सगळ्यात आधी स्ट्रॉंग करण्यासाठी दोन वस्तू तुम्हाला सांगते आणि मग बाकी ज्यांना नाही जमणार त्यांच्यासाठी हे पण सांगते, म्हणजे काय म्हणतात त्याला, उपाय पण सांगते. सगळ्यात आधी नवग्रह चौकी ही ग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी उत्तम मानली जाते. ज्यांना हवी त्यांनी खाली मेसेज करा, त्यांना ती देण्यात येईल. दुसरं म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगते, पायराइड मनी मॅग्नेट आणि फिरोजा एक तीन आपण ब्रेसलेट हातामध्ये यूज करा, जे मी तुम्हाला रेकी करून देत असते. तिसरं वस्तुरूपी सांगायचं झालं तर लक्ष्मी कुंचनची सेवा अगदी 2200 रुपयापासून आपण ठेवलेली आहे, त्यामुळे ती पण नक्की करा. जितके शुक्रवार करत जाल तितका रिझल्ट तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. आता उपाय आणि काही चुका बघूया. सगळ्यात आधी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीचे उपाय बघूया आणि चुका पण बघूया. आपण महाराजांची सेवा करतो, बरोबर आहे. महाराज आपले गुरु आहेत, महाराज आपलं सर्वस्व आहेत. अगदी 1000% मान्य आहे की आपण सगळ्यांच्या आधी महाराजांना मानाचा मुजरा करतो, नमस्कार करतो, आपल्या सगळ्या अडचणी सांगतो, पण महाराजांची सेवा करतोच करतो आपण आणि ती कधीच वाया जात नाही. पण आपण कळत न कळत माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये कुठं कमी पडतो आहोत का हे पण तपासा. त्याच पद्धतीने कुलदेवीची सेवा तुमच्याकडून घडते की नाही हेही तपासा. आणि माता लक्ष्मी कधी प्रसन्न होते? जेव्हा भगवान विष्णूंची सेवा त्या घरात केली जाते. आता माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी म्हणून काही गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याचे काटेकोरच पालन केले पाहिजे असे नाही, पण होता होईल तेवढे या गोष्टींचे ज्या घरामध्ये पालन होते त्यांना शक्यतो ते घर खाऊन पिऊन सुखी असते. सतत कर्ज किंवा सतत काळजी, सतत आजारपण अशा घरांमध्ये नसते. आजारपण म्हणजे काय की हे बघा, सर्दी, ताप, खोकला, वय झाले की बीपी, शुगर, चष्मा या कॉमन गोष्टी आहेत. दीर्घ आजार जसं की कॅन्सर असेल, म्हणजे जे असे आजार ज्याला आपण नाही का सामना नाही करू शकत, आपण हरतो, असे आजार होऊ नयेत म्हणून. बाकी सर्वसामान्य जे आजार आहेत जे वयानं वजनानं होतात त्याच्यासाठी औषधही आपण घेऊ शकतो. मात्र डायलिसिस करणं वगैरे असे जे गंभीर आजार आहेत जे आपल्याला परवडत नाहीत, मेंदूचा रोग असेल, मेंदूचा म्हणजे ब्रेन ट्युमर असेल, अशा आजारांची नावं पण घ्यायला नको की ज्याच्यावर इलाजच नाहीये किंवा असेल तर इतका खर्चिक आहे की आपण मनानं आणि पैशानं दोन्ही बाजूनं कमजोर होऊ. तर अशा वेळेस आपल्याला काय काय आपल्या घरात चुका घडतात ते बघूया. आपला राहू खराब असेल तर घरातले आजारपण हे हटणारच नाही. राहू जितका स्ट्रॉंग तितकं तुम्ही स्ट्रॉंग राहणार हे नक्की. मग राहू खराब होऊ नये म्हणून घरात कुठल्या चुका करू नयेत. आपले टॉयलेट स्वच्छ चकचकीत असावे. आपले बाथरूम जितकं होईल तितकं कोरडं असावं. म्हणजेच काय, आंघोळ केल्यानंतर आपण संपूर्ण शरीराचा मळ आंघोळीद्वारे बाहेर काढतो आणि त्यानंतर बाथरूममध्ये खराट्या फिरवायचं किंवा ब्रश फिरवायचं विसरून जातो. प्रत्येक जण आंघोळ करतं बाहेर येतं, प्रत्येक जण आंघोळ करतं बाहेर येतं. तर अशा पद्धती न करता तुम्ही आंघोळ केली की तुम्ही त्याच बादलीमध्ये एक साधारण 4 तांबे तरी पाणी सोडा आणि ते सगळीकडे टाकून एक ब्रश फिरवा, एक स्वच्छ ब्रश मॉप तिथं आतमध्ये ठेवा. जो पाणी कोरडं करण्याचा असतो त्याला काय म्हणतात आत्ता नेमके शब्द आठवत नाहीये, तर ते व्हॅक्यूम क्लीनर ज्याला आपण म्हणतो जे प्लास्टिकचा असतो तो ठेवून प्रत्येकाने आंघोळ केली की प्रत्येकाने हे काम करा आणि तुम्ही मला फरक सांगा. आता बरेच जण ट्रोल करतात या गोष्टीला की टॉयलेट साफ ठेवून जर लखपती होता येत आलं असतं तर आम्ही पण झालो असतो. मी बिलकुलही म्हणत नाही की तुम्ही टॉयलेट साफ ठेवून लखपती होणार आहे. तुम्ही या गोष्टी पाळून तुमचा राहू स्ट्रॉंग करणार आहे आणि राहू स्ट्रॉंग झाला तर अडचणी तुमच्या 50% कमी होतील हे मी तुम्हाला सांगते. त्यामुळे बाथरूम स्वच्छ करा. आता कालच एक जॅपनीज व्हिडिओ बघण्यात आला, आता त्या चॅनलचं नाव आठवत नाहीये, पण एक 6 वर्षाची मुलगी आहे बघा. आपल्या जपानमध्ये शिकवलं जातं, म्हणजे स्कूलमध्ये 1 तासाचा एक्स्ट्रा पिरियड असतो त्यांच्या इथे, मुलांना हे घरातले बेसिक रूल शिकवणं. तर ती मुलगी घरात आल्या आल्या सगळ्यात आधी आपल्या पायातली चप्पल काढते, ती वॉश करते, म्हणजे त्यांच्या इथे एक मशीन गार्जेट आहेत त्यांच्या इथे. त्यानंतर घरातली चप्पल घेते, घरामध्ये जाते, सगळ्यात आधी आपले सॉक्स वॉश करायला गॅजेटमध्ये म्हणजे छोट्या व्हॅक्यूम क्लिनरमध्ये लावते, त्यानंतर अंगातले कपडे काढते, मशीनमध्ये लावते. इतकी स्वच्छता. ती टॉयलेटमध्ये जाते, लगेच हार्पिक म्हणजे त्यांच्या इथलं जे आहे ते टाकून प्रत्येक वेळा त्यांच्याकडे आपण कसं बघा आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा किंवा दररोज एकदा साफ करतो टॉयलेट. पण या लोकांच्यात जॅपनीजमध्ये जर तुम्ही बघाल, ते कल्चर बघाल तर भारतामध्ये म्हणजे नंबर 1 मध्ये देश कुठला आहे तर जपान आहे. क्लिनलीनेसमध्ये जपान आहे. तर प्रत्येक वेळा टॉयलेटला जाऊन आल्यावर ते सगळं साफ करतात, प्रत्येक वेळा ब्रश केल्यावर ते बेसिन साफ करतात, प्रत्येक वेळा भांडी घासल्यावर ते सिंक साफ करतात. आपण 100% नाही देऊ शकत, आपण 90% प्रयत्न तर करूच शकतो. असं मला वाटतं की आपल्या टॉयलेट आणि बाथरूम आणि जे स्टोर रूम असतं ना, तिथं राहूचा वास असतो, हमखास तिथं राहू बसलेलाच असतो. त्यामुळे या गोष्टी जितक्या स्वच्छ ठेवता येतील त्याच पद्धतीने जेवढ्या सुगंधी म्हणजेच काय तर आपण जे काही वापरतो वस्तू टॉयलेटमध्ये सुगंध येण्यासाठी असेल किंवा बाथरूममध्ये, तर त्या 100% वापरा. त्याच पद्धतीने एका काचेच्या बाउलमध्ये तुरटी आणि कापूर, काही लोकांना मीठ ठेवणे आवडत नाही, मान्य की मिठाला आपण लक्ष्मी पण मानतो. मी तर मीठ ठेवते, जाड मीठ ठेवते आणि ते मी फ्लश करते की त्याला मी त्या निगेटिव्हिटीसाठीच ठेवते. पण ज्यांना नाही पटत त्यांनी कापराची एक 3-4 वड्या आणि तुरटीचा खडा एवढं ठेवा, म्हणजे ठेवाच बाथरूम टॉयलेटमध्ये, आणि प्रत्येक 8 दिवसाला ते बदला आणि होता होईल तेवढं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढची गोष्ट स्टोर रूम. कुणाची स्टोर रूम गॅलरी असते, कुणाची स्टोर रूम एखादी खुर्ची असते, कुणाची स्टोर रूम कपाटाच्या मध्ये जी फट असते ती असते. माझ्या पण घरात आहे, मी असं नाही म्हणत की माझ्या घरात 0% पसारा असतो, असतोच, प्रत्येकाच्या घरात असतो. पण त्या गोष्टी मॅनेज करणं म्हणजे किमान त्यातनं आठवड्यातनं 2-3 वेळा हात फिरवणं हे पण गरजेचं आहे. आपले फॅन स्वच्छ ठेवणे, जिथं जिथं धुळीचा समावेश, जिथं जिथं एखादी गोष्ट साठते ना त्या गोष्टी क्लीन करणं म्हणजेच आपला राहू साफ करणं. तर आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी आज एवढंच बोलते की राहू ग्रह स्ट्रॉंग करा आणि भरपूर पैसे कमवा. थोडक्यात काय तर तुमचे आजारपण नाहीसे होतील, हायजीन जपली जाईल, आपोआपच आजारपण कमी होतील, राहू स्ट्रॉंग होईल, आजारपण कमी झाले, दवाखान्याला पैसे जाणार नाहीत, कामाला उत्साह येईल आणि तुमची कमाई वाढेल. कमाई वाढली ऑटोमॅटिक तुमचे कर्ज संपेल. याचाच अर्थ बघा एका राहू ग्रहामुळे तुम्हाला किती गोष्टी मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा मी अजून माहिती सांगेन की विविध गोष्टी काय केल्या म्हणजे घरामध्ये सवय लावून घ्या. मी म्हणते लगेच नाही लागणार, पण हळूहळू करत आपल्याला सगळ्यांनाच या सवयी लागतील. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या भारतामध्ये आपण कटाक्षानं चुकतो म्हणजे चुकतोच. मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा एकदा तरी हे काम केलं असेल आणि ज्यांनी नसेल केलं त्यांना अगदी 100% मी माझ्याकडून देते किंवा अगदी सॅल्यूट करते की आपण जेव्हा लोकल ठिकाणी जातो, ट्रेन असेल, ST असेल, कुठल्याही स्टेशनला जात असेल, आपण फिरायला जात असेल, कळत न कळत आपण खाण्याचे चिप्सचे वगैरे पॉकेट रस्त्यावर टाकतो. आयुष्यात एकदा तरी मी तर केली आहे ही चूक, मी नाकबूल नाही करत. हे सुद्धा संपूर्ण टाळा. आता मी मोठी झाली, आता मला कळतंय. जसं जसं आता अखिलेशच आमचा इतका या बाबतीत स्ट्रिक्ट आहे की तो नाही म्हणजे नाही टाकत आणि त्याच्यामुळं ती सवय मला पण लागली. लहानपणी जेव्हा मला कळत नव्हतं तेव्हा या सवयी नव्हत्या. वाडीला मी जेव्हा जाते तेव्हा इतकं तिथं त्यांनी कळकळीनं तिथं ते ठेवलेले असतात की बाबा कापूर तुम्ही जेव्हा पेटवता, उदबत्ती जेव्हा पाकिटमधून काढता तेव्हा तुम्ही त्या डब्यात ते टाका, पण नाही, लोकांनी सगळीकडे पसरवलेलं असतं. तर स्वच्छता स्वतःपासून सुरुवात करा, आपला देश अर्थातच स्वच्छ होईल, काही हरकत नाहीये व्हायला आणि ती सुरुवात आपण आपल्यापासून करावी असं मला वाटतं. तर चला पुन्हा एकदा आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण आपल्या सर्वांकडून श्रद्धांजली वाहूयात आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवूयात. श्री स्वामी समर्थ.